नमस्कार, आता आपण विरारमध्ये उपस्थित आहोत. तर गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र, मुंबई, वसई विरार या ठिकाणी सर्वत्र एक चर्चा होत आहे आणि ती चर्चा आहे पुन्हा एकदा लॉकडाऊनची. नवीन वर्ष सुरूही नाही झालं आहे. जर आपण माझ्या मागे पाहिलं, माझ्या आजूबाजूला पाहिलं तर कशाप्रकारे नवीन वर्षाचा जल्लोष अजूनही सर्वत्र पाहायला मिळतोय. लोक अजूनही फिर फिरायला गेलेली आहेत, त्यांचे हॉलिडेज चाललेले आहेत. इतकंच नाही तर माझ्या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता किती रोषणाई आहे. नवीन वर्षाचा उत्सव उत्साह संपत नाही तोवर आता एक पुन्हा एकदा एक खतरे की घंटी आपण म्हणू शकतो ती वाजलेली आहे. डब्ल्यू एच ओने देखील एक अलर्ट दिलेला आहे आणि संपूर्ण द देशभरामध्ये नाही तर जगभरामध्ये पुन्हा एक भीतीचं वातावरण पसरलं आहे, ते म्हणजे पुन्हा एकदा लॉकडाऊन लावायचं. महाराष्ट्रामध्ये नुकतेच एच पी एम व्हीचे दोन केसेस सापडलेले आहेत, ज्याच्यामुळे पुन्हा एकदा लॉकडाऊन लागेल का अशी भीती आता नागरिकांमध्ये आहे. त्याचबरोबर आता वसई विरार महानगरपालिकेने देखील प्रेस नोट जाहीर केलेली आहे. गेल्या दोन दिवसांपासून ही प्रेस नोट जाहीर केली जात आहे, ज्याच्यामुळे असं म्हटलं जात आहे की हिवाळा आणि उन्हाळा याच्या सुरुवातीला अशा प्रकारचा फ्लू जो आहे तो होत असतो, त्यामुळे घाबरण्याची कोणतीही गरज नाही आहे. परंतु आता दोन केसेस सापडल्यानंतर महाराष्ट्र सरकार जे आहे ते अलर्टवर गेलेली आहे. पुन्हा एकदा लॉकडाऊनची तयारी सुरू झाली आहे का असा प्रश्नचिन्ह देखील उपस्थित राहिला आहे. हे दोन केसेस महाराष्ट्रामध्ये सापडल्यानंतर पुन्हा एकदा दोन हजार वीसची पुनरावृत्ती आहे का असा देखील प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. त्यामुळे लोकांमध्ये जे आहे ते भीतीचं वातावरण यावेळेस पसरलेलं आहे. वसई विरार महानगरपालिकेतर्फे सतत जे आहे ते प्रेस नोट जारी केली जात आहे आणि या दोन्ही प्रेस नोटमध्ये जे आहे ते सतत सांगितलं जातं आहे की कशा प्रकारे आपल्याला जे कोविडचे नियम आहेत तसे त्यांचे नियम होते की आपल्या लोकांपासून लांब राहायचं आहे, कशा प्रकारे मोठ्या ग्रुप्समध्ये राहायचं नाही आहे, तसंच कुठ सर्दी शिंका झाल्यानंतर मास्क लावून फिरायचं आहे. याच्यामध्ये कुठेतरी या प्रेस नोट जाहीर झाल्यानंतर आणि जे काही बातम्या येत आहेत त्याच्यानंतर अशी पूर्ण एक परिस्थिती तयार झाली आहे की महाराष्ट्रामध्ये किंवा आपण म्हणू शकतो देशभरामध्ये लॉकडाऊन लागणार का असं लोकांमध्ये संभ्रम निर्माण व्हायला सुरू झालेले आहे. येणाऱ्या काही वेळेमध्ये निवडणुका होणार आहेत, त्या कोरोनामुळे या निवडणुका रखडलेल्या होत्या, दहा वर्ष निवडणुका झाल्या नाहीत आणि आत्ता जिथे निवडणुकांचा काळ जवळ आलेला आहे, अनेक राजकारणी जे आहेत ते तयारी देखील करत आहेत, सत्ताधारी असू दे विरोधी असू दे, सगळी तयारी झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते उत्सव साजरा करण्यासाठी देखील लोक उत्स्फूर्त आहेत. यावेळेस कुंभमेळा आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये, तर अशी सगळी सुरुवात होत असतानाच आता कोरोना परत येतोय का किंवा एच पी एम व्ही हा कोरोना इतकाच धोकादायक आहे का किंवा लॉकडाऊन लागणार का, या सगळ्या प्रश्नांनी जे आहे ते नागरिकांना घाबरवून सोडलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पाहण्यासारखं असेल वसई विरार महानगरपालिका, महाराष्ट्र सरकार ज्या गोष्टीसाठी सज्ज होते, जी ताकीद आता डब्ल्यू एच ओकडून किंवा इतर सरकारकडून प्रशासनाकडून दिली जात आहे ती खरी ठरते का किंवा लॉकडाऊन लागतं का, हा एक मोठा प्रश्न आता सध्या नागरिकांसमोर उपस्थित झाला आहे. येणाऱ्या काळात बघण्यासारखं असेल की प्रशासनाने दिलेल्या सगळ्या नियमांचं पालन करत नागरिक यातून बाहेर सुखरूप सुटतात की पुन्हा एकदा लॉकडाऊनची टांगती तलवार नागरिकांच्या मानेवर फिरते.